जालना जिल्हा मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील तहसील कार्यालय घनसावंगी इथं मानवी हक्क अभियान जालना वतीनं प्रचंड धरणे आंदोलन दहा डिसेंबर मानवी हक्क जागतिक दिनानिमित्त व मानवी हक्क अभियान स्थापना दिनानिमित्त मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे, मानवी हक्क अभियान जालना जिल्हा उपाध्यक्ष अंबादास जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत दलित, आदिवासी, गायरानधारक, वंचित घटक, निराधार शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, इमारत बांधकाम, ऊसतोड कामगार, उपेक्षित समाज यांच्या विविध मागण्यांसाठी दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार घनसावंगी यांच्यामार्फत माननीय नामदार मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. दहा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी माजी सरन्यायाधीश पी एन भगवती साहेब व माजी हक्क मानवी हक्क अभियान संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्क अभियान संघटनेची स्थापना करण्यात आली. प्रत्येक मानवाला लोकशाही मार्गाने जीवन जगता यावे, घटनेच्या माध्यमातून वंचित घटक व उपेक्षितांना केडर कॅम्प घेऊन राजकीय, शैक्षणिक, सामाजिक विषयांवर प्रशिक्षण देऊन माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. कर्मवीर एकनाथ आव्हाड आदरणीय जिजा यांचं स्वप्न साकार करण्यासाठी खालील मागण्यांचं निवेदन देण्यात आले. गायरान जमीन कास्तकारांच्या नावे करण्यात यावे. शेतकऱ्यांप्रमाणे गायरानधारक यांना अतिवृष्टीचं अनुदान देण्यात यावे. अ ब क ड वर्गीकरण करून मातंग समाजाला सामाजिक न्याय व हक्काचं आरक्षण देण्यात यावे. शासनानं देऊ केलेल्या जमिनी वर्ग एक मध्ये विना अट वर्ग करण्यात याव्यात. तेलंगणा, कर्नाटक राज्याच्या धर्तीवर दलित आदिवासी बजेट कायदा करण्यात यावा. राज्यामध्ये दलित आदिवासी समाजावर प्राणघातक हल्ले होतात, यासाठी कडक कायदा करून विशेष न्यायालय स्थापन करण्यात यावे. राज्यातील सर्व घरकुल आवास योजनेचे अनुदान दहा लाख रुपये करण्यात यावे. राज्यातील सर्व महामंडळांचे कर्ज माफ करून सर्व महामंडळाला वाढीव निधी देण्यात यावा. बार्टी व आर्टी या सामाजिक संस्थेच्यासाठी वाढीव निधी देऊन तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांचे महापुरुषांच्या यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यात यावे इत्यादी मागण्यांचं निवेदन देताना उपस्थित मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे, मानवी हक्क अभियान जालना जिल्हा उपाध्यक्ष अंबादास जाधव, भाजपा अनुसूचित जाती व जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष परमेश्वर सोनवणे, मानवी हक्क अभियान घनसावंगी युवक तालुका अध्यक्ष स्वप्नील संतोष थोरात, मानवी हक्क अभियान घनसावंगी युवक तालुका सचिव विशाल हिवाळे, भाजपा घनसावंगी कार्यकर्ते रामदास भालेराव, सुनील शेडगे, सुभाष सुतार, अर्जुन उकांडे, सुनील गुडेकर, अभियान गुडेकर, गोरख थोरात, संतोष थोरात, प्रदीप गोरख थोरात, नवनाथ मच्छिंद्र थोरात, दत्तू गुडेकर, भुबाग गुडेकर, राजू लालझरे, साहेबराव जगधणे, सर्जेराव सोनवणे, मल्हारी नांडे, लक्ष्मण थोरात, ओम अमोल विनायक साबळे. घनसावंगी तालुक्यातील मानवी हक्क अभियान व गायरानधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मानवी हक्क अभियान या संघटनेच्या माध्यमातून आपण आज गायरानधारकांचा प्रश्न घेऊन तहसीलला आज आलेलो आहोत. तरी सर्व कार्यकर्ते, शेतमजूर, गायरानधारक या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि खरोखरच शासनाला परत एकदा जाग करण्यासाठी जिल्हाध्यक्ष अंकुशरावजी सोनवणे हे स्वतः या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेत आहेत आणि खरोखरच यांच्या कार्याला यश मिळणार आहे. जर सर्व समाज बांधवांनी, गायरानधारकांनी जर या संघटनेला साथ दिली, ताकद देण्याचं काम जर केलं तर जो काही पन्नास वर्षापासून हा प्रश्न मार्गी लागलेला नाही, हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल. त्यासाठी एका जुटीनं, एका ताकदीनं आपल्याला शासनाला जाग करावं लागणार आहे. शासनाने जी आर तसे काढलेले आहेत, आदेश तसे कर्मचाऱ्याला दिलेले आहेत, परंतु हे जे काही स्थानिकचे का कर्मचारी आहेत हे गोरगरिबांचं काम करण्यासाठी टाळाटाळ करतात. मुद्दामून जाणून बुजून हे जे कर्मचारी आहेत हे टाळाटाळ करतात. यांनी टाळाटाळ करू नये त्यासाठी आज आपण तहसील कार्यालय घनसावंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण आज निवेदन दिलेलं आहे. मॅडमला निवेदन तहसीलदार मॅडमला सादर केलेलं आहे. माझी आजच्या निवेदनाच्या माध्यमातून एकच विनंती आहे की जे काही स्थानिकचे कर्मचारी असतील यांनी ताबडतोब आपल्या निवेदनावर विचार करून ते निवेदन आमचं गायरानधारकांचं असो किंवा अनेक कार्यकर्त्यांचं निवेदन असो हे मार्गी लावावं ही येथील कर्मचाऱ्याला माझी विनंती आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व गायरानधारक, कार्यकर्ते, साथीदार सर्वजण आलेत त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.